रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दानोळीतून मुलगी बेपत्ता. दानोळी येथील कुमार कन्या मराठी शाळेजवळ राहणारी मुलगी शुक्रवारी सात नोव्हेंबर रोजी पहाटे साडेचार वाजता राहत्या घरातून बेपत्ता झाली असल्याची वर्दी जयसिंगपूर पोलिसात अमर प्रभाकर भोसले यांनी दिली आहे.
सात नोव्हेंबर शुक्रवारी पहाटे साडेचार वाजता कोणासही न सांगता कुठेतरी निघून गेली आहे. अद्याप घरी आली नसल्याने वर्दीदाराने दाखल केलेल्या वर्दीनुसार जयसिंगपूर पोलिसात बेपत्ता फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस नाईक कोळी करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.